नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सर्वांना जय जिजाऊ. श्रीगोंदा शहरामध्ये दिनांक 19 मार्च रोजी मराठा सेवा संघ आयोजित जिजाऊ रथ यात्रेचं आगमन झालं असताना या रथयात्रेचं स्वागत करताना जसे तमाम जिजाऊंच्या विषयी आदर असणारे बहुजन समाजातील महिला बंधू भगिनी हे उपस्थित होते, त्याच पद्धतीने जिजाऊ ह्या आमच्या प्रेरणा आम्ही मानतो आणि आपण सहज एकमेकाला भेटल्यानंतर आम्ही आदरानं प्रेमानं जय जिजाऊ म्हणतो. जिजाऊ आमच्या प्रेरणा असल्या कारणानं आणि जिजाऊंची रथयात्रा ही श्रीगोंद्यामध्ये ऐतिहासिक श्रीगोंदा नगरीमध्ये येत असताना तिचं स्वागत करणं हे आमचं प्रथम कर्तव्य होतं. या भावनेतून आम्ही सर्व संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेचे पदाधिकारी जिजाऊ रथयात्रेचं स्वागत करण्यासाठी त्या ठिकाणी शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिरामध्ये उपस्थित होतो. परंतु जिजाऊंचं स्वागत हे खरं तर जिजाऊंच्या रथाचं स्वागत हे जिजाऊंच्या लेकींकडनं होणं अपेक्षित असताना त्या ठिकाणी जे काही प्रकार घडला, काही महिला पदाधिकारी, त्याच्यामध्ये प्रामुख्याने काही पक्षाचे जिल्हा पदाधिकारी होते, श्रीगोंद्याच्या माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेविका अशा ह्या सर्व महिला पदाधिकारी असताना त्यांना त्या ठिकाणी सन्मानपूर्वक वागणूक मिळाली नाही. उलट दर्शन घेण्यासाठी मज्जाव करण्यात आला. त्याचबरोबर जिजाऊच्या लेकींचा हा अपमान या ठिकाणी खरं तर पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारा नाही, म्हणून ह्या घटनेचा निषेध आम्ही करतो. आणि या गोष्टीचा गेली 2-3 दिवसापासून चर्चा होत असताना प्रामुख्याने संभाजी ब्रिगेड पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी महिलांना त्या ठिकाणी अपमानास्पद वागणूक दिली असं बोललं जाते. परंतु एक गोष्ट मला स्पष्ट करायची आहे, संभाजी ब्रिगेड राजकीय पक्ष आणि संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटना हे दोन्ही वेगवेगळ्या विषय आहेत. संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेची स्थापना ही 1995 साली झालेली आहे आणि आज त्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड आहेत आणि त्या संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष आहे. असं असताना 2016 साली स्थापन झालेला संभाजी ब्रिगेड राजकीय पक्ष की ज्याचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे आज आहेत, या मनोज आखरे प्रदेशाध्यक्ष असलेल्या संभाजी ब्रिगेड राजकीय पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश परकळे यांच्याकडून काही त्या ठिकाणी महिलांचा अनावधानाने म्हणा किंवा जाणीवपूर्वक म्हणा, आता हा तपासाचा भाग आहे, परंतु जो काही प्रकार घडला याचा संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही निषेध करतो. जिजाऊ रथ यात्रेचं जे काही आयोजन तालुकाभर किंवा जिल्ह्यामध्ये झालं याच्यामध्ये कुठेही संभाजी ब्रिगेड राजकीय पक्षाने संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेला विश्वासात घेतलं नाही किंवा नियोजनामध्ये आमचा कुठलाही सहभाग त्या ठिकाणी नव्हता. त्याच्यामुळं जे काही घटना घडल्या त्याच्याशी आमचा कुठलाही संबंध नाही. उलट ज्या महिला पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी अपमानित करण्यात आलं त्यांना आमचं मोठं मन करून आम्ही स्वतःहून आमचा कुठलाही संबंध नसताना आम्ही त्यांना माफी मागितली, त्यांच्या झालेल्या अपमानाबद्दल आम्ही त्यांची माफी मागितली व विषय त्यांनी वाढू नये अशी त्यांना विनंती केली. परंतु झालेला अपमान आणि सार्वजनिकरित्या झालेला अपमान त्यांना जिवारी लागला, म्हणून हे प्रकरण आज या टप्प्यावरती येऊन ठेपलेलं आहे. या गोष्टीचा खुलासा करणं गरजेचं आहे. अनेकांचा संभ्रम या बाबतीत होतो की जे काही घडतंय ते संभाजी ब्रिगेड म्हणलं की आमचं नाव त्या ठिकाणी जोडलं जातं. गेली 10 वर्ष मी संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेमध्ये काम करतोय. पूर्वी तालुकाध्यक्ष म्हणून काम केलं, त्याच्यानंतर तालुकाध्यक्षपदाची जबाबदारी आमचे सहकारी नानासाहेब शिंदे यांच्याकडे गेली. माझे सहकारी सुनीलजी ढवळे माझ्यासोबत पहिल्यापासून जोडलेले आहेत. आज नानासाहेब जिल्हा उपाध्यक्ष म्हणून तर सुनील ढवळे जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम पाहत आहेत. संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेचं काम हे सामाजिक प्रश्नांवरती आधारित आहे. ज्या ज्या ठिकाणी सामाजिक प्रश्न निर्माण होतो त्या त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी सरसावतो आणि काम करतो. राजकारणाशी आमचा कुठलाही संबंध नाही, परंतु हे जे काही प्रकार घडला या प्रकरणाशी आम्हाला जोडल्या जाते आणि हे आमच्यासाठी फार वेदनादायी आहे. म्हणून हा खुलासा करणं आमच्यासाठी गरजेचं आहे.